देशभरात आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय. सर्वत्र उमेदवारांच्या प्राथमिक याद्या जाहीर होत आहेत. मात्र यात खानदेशच्या चारही लोकसभा क्षेत्रात विविध पक्षांतर्फे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असणाऱ्या इच्छुक उमेदवारांचा जीव मात्र टांगणीला लागलाय. याच पार्श्वभूमीवर Shaurya Marathi घेऊन येत आहे निवडणुकीच्या विविध मुद्द्यांना स्पर्श करणारे, जनतेच्या मनातील अचूक धागा पकडणारे आणि खराखुरा राजकीय लेखाजोखा मांडणारे विशेष वार्तापत्र.
खानदेशातील Jalgaon, रावेर, धुळे, नंदुरबार या चार लोकसभा मतदारसंघात भाजपातले ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे, सेनेचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुरेश जैन, काँग्रेसचे नेते रोहिदास पाटील, राष्ट्रवादीचे माजी मंत्री अरुण गुजराती व भाजपावासी विजयकुमार गावित यांचं राजकीय वजन आणि त्यांच्या भूमिकांनी राजकीय वातावरण ढवळून निघतं. मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने परस्परांशी स्थानिक स्वराज्य संस्था पातळीवर सख्य नसलेली भाजपा सेना युती तर काँग्रेस राष्ट्रवादीचा विसंवाद, यामुळे यंदाची निवडणूक कोणाच्या पथ्यावर पडतं हे जागानिहाय तिकीट वाटपावर अवलंबून आहे. तूर्तास Jalgaon लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या आदेशावरून माजी मंत्री गुलाबराव देवकर गेल्या पंधरवाड्यापासूनच तालुकानिहाय प्रचारात सक्रिय झालेत. नंदुरबार लोकसभेसाठी भाजपच्या डॉक्टर हिना गावित यांनी देखील मतदारांशी संपर्क सुरू केलाय.
धुळे लोकसभेसाठी प्रत्यक्ष पंतप्रधान मोदी यांनी पुलवामाच्या पार्श्वभूमीवर प्रचारसभा घेऊन केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांना अप्रत्यक्ष हिरवा कंदील दिला, तर दस्तूर खुद्द राहुल गांधींनी धुळे नंदुरबारात संयुक्त सभा घेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांना पुशअप केलंय. शहरी मतदारांचा तोंडवळा असणाऱ्या या मतदारसंघात नुकतेच घोषित झालेल्या नवा प्रकल्पांचा तसेच प्रलंबित समस्यांचा थेट परिणाम या मतदानावर होणार आहे.
धुळे मतदारसंघातील युवा नेते तुषार शेवाडे इच्छुक असले तरीही रोहिदास पाटील यांना आमदार अमरीश पटेल व ग्रुपचं समर्थन दिसतंय. भाजप विरोधात विशेषतः केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांना पराभूत करण्यासाठी सर्व पक्षांनी मूठ बांधली आहे. या निवडणुकीत मालेगावसह धुळे ग्रामीणच्या मतदारांचा कल टर्निंग Point असण्याची दाट शक्यता आहे. वरवर पाहता ही लढाई सोपी वाटत असली तरी भामरे यांच्यासाठी प्रथमच एकत्र आलेल्या विरोधकांना तोंड देताना त्यांची कसोटी लागणार आहे.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या रावेर लोकसभेतील उमेदवारांची त्रिशंकू परिस्थिती पाहता 1 एप्रिल रोजी काय घडेल याबद्दल तर्कवितर्क सुरू आहेत. मतदारसंघाचा भौगोलिक विस्तार पाहता शेतकरी, कामगार, शहरी तसेच निम्न आदिवासी अशा संमिश्र मतदारसंघात विद्यमान खासदार रक्षा खडसेंसमोर राष्ट्रवादी अथवा काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीसह इतर छोट्या पक्षांचं आव्हान असणार आहे.
मुख्यमंत्री पदाची दावेदारी मनात ठेवून असलेले आणि पक्षाने अन्याय केल्याची भावना जनतेत असलेले पक्षातील सध्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्याशी सुप्त संघर्ष असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार खडसे यांच्या स्नुषा विद्यमान खासदार रक्षा खडसे व दोन वेळ येथून प्रतिनिधित्व केलेले माजी खासदार हरिभाऊ जावळे यांच्यात पक्षीय स्तरावर सुप्त रस्सीखेच सुरू आहे. तरीही आमदार एकनाथ खडसे यांनी मतदारसंघात छोट्या बैठकांद्वारे मोर्चे बांधणी सुरू ठेवली आहे. राष्ट्रवादीतर्फे ॲडव्होकेट रवींद्र पाटील व संतोष चौधरी इच्छुक आहेत. तर हा मतदारसंघ पदरात पाडून घेण्यासाठी काँग्रेसचे डॉक्टर उल्हास पाटील दिल्ली दरबारी ठाण मांडून आहेत.
Jalgaon लोकसभेसाठी राष्ट्रवादीने घोषित केलेल्या पहिल्या यादीत माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांचा समावेश आहे. परंतु तत्पूर्वीच पवार साहेबांच्या तोंडी आदेशाने देवकर यांनी मतदारसंघात धावते दौरे सुरू केले. मात्र विद्यमान खासदार AT. Patil यांच्या नावाबाबत अनिश्चितता असल्याने भाजपाकडून इच्छुकांची तिकिटाची रस्सीखेच सुरू असून मुंबईत बैठकांवर बैठका सुरू आहेत.
मध्यंतरी अश्लील चित्रफीत व्हायरल झाल्याचं भांडवल करून पक्षातीलच छुप्या विरोधकांमुळे स्पर्धेतून नाव मागे पडलेल्या Jalgaon लोकसभेचे विद्यमान खासदार AT. Patil यांच्याऐवजी जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांच्या कुटुंबात पती पत्नीसाठी मातब्बर नेते नामदार गिरीश महाजन व त्यांची टीम प्रयत्नशील आहे. राष्ट्रवादीचे माजी मंत्री आमदार सतीश पाटील यांचे मेहुणे पारोळा नगराध्यक्ष करण पवार, बांधकाम व्यावसायिक प्रकाश पाटील, आमदार उन्मेष पाटील व चित्रसेन पाटील यांची नावे चर्चेत असली तरी ऐनवेळी हुकमी पान राष्ट्रवादीच्या विरोधात वापरले जावे असा पवित्रा भाजपाने घेतलाय.
गुजरात व मध्य प्रदेशच्या हद्दीलगत असणाऱ्या आदिवासी बहुल नंदुरबार लोकसभा क्षेत्रात काँग्रेसचे राहुल गांधी व पंतप्रधान मोदी यांनी आदिवासी मतदारसंघाची मानसिकता बदलवण्यासाठी घोषणा केली असली तरी जिल्ह्यात घडणाऱ्या घडामोडी पाहता विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासाठी विरोधक तगडे आव्हान उभे करण्याच्या तयारीत आहेत.
आदिवासी पाड्यांची ओळख जपणाऱ्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघात डॉक्टर हिना गावित यांना समर्थ पर्याय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे आमदार KC Padvi, माजी मंत्री पद्माकर पाडवी व सलग 9 वेळा या मतदारसंघातून विक्रमी प्रतिनिधित्व केलेले माणिकराव गावित याच्या कुटुंबातील युवा नेता भरत गावित मोर्चे बांधणी करत आहेत. यात आमदार KC Padvi व भरत गावित यांच्यात रस्सीखेच आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच भाजपचे स्वपक्षातीलच गावित विरोधक काय भूमिका घेतात यावर संभाव्य चित्र येथे अवलंबून आहे.